हॅलो, हाय, नमस्कार. Welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आत्ता एक लय महत्त्वाच्या विषयावर मी बोलणार आहे. तर काय असतं माहीत आहे का, सगळ्यांना म्हणजे बघणाऱ्यांना असं वाटत असतं, जे बायका एकट्या मुलांना सांभाळत असते त्यांना त्यांची त्यांनाच त्यांचे काय परिस्थिती किंवा काय हाल होतात किंवा कशा परिस्थितीत सांभाळावं लागतं किंवा कसं काय करावं लागतं. नुसतं म्हणणाऱ्याला असं म्हणणारा असं म्हणतो की फक्त की नाही तिला काय करायचं आहे की फक्त चारच चपात्या किंवा चार भाकरीच करून आणि भाजी करून आणि नंतर ती निवांतच असते की पोरांवरच असते. पण खरं परिस्थिती काय असते काय नाही ते खरं तर कुणालाच माहीत नसतं. ते मूल ना एनी टाईम म्हणजे एनी टाईम आईसोबत असतं ते. त्याला म्हणजे पप्पांचं म्हणलं तर नसतेच त्याला एवढं जास्त. संध्याकाळी थोडा वेळ, सकाळी थोडा वेळ, नंतर इतकंच फक्त काय असेल ते 5-5 10-10 मिनटं एवढंच काय असेल ते असतं. तर तुम्हाला सांगते, आता माझी पण दोन छोटी मुलं आहेत, पण इतका मोठा मुलगा बदमाश आहे ना आणि इतका आगाऊ आहे ना तो तो अजिबात ऐकत नाही आणि इतका म्हणजे त्रास देतो ना, तरी पण ठीक आहे ना. पण लोकांना असं वाटत नाही, विश्वास नाही बसत आहे ना. पण त्यांना काय वाटतं की जाऊ ते, हां त्यांना काय, ते बाहेर राहतात आणि मग त्यांना म्हणजे काय अडचण नाही, दोनच मुलं तर बघायच्यात आणि घरातलंच करायचं आहे आणि हे करायचं आणि ते करायचं. फक्त हे बोलणं सोपं आहे, खरंच हे बोलणं लय सोपं आहे आणि एकदम म्हणलं ना साध्या पद्धतीत त्यांना बोलायला उचलायची जीभ आणि लावली टाळ्याला असं म्हणतात ना, तर ते खरंच आहे. कारण दोन दोन मुलं आणि मग सगळं घरातलं टायमिंगला होत आणि ते टायमिंगला केलं पाहिजे, टायमिंगला करावं लागतं. कारण डब्बा कामाला जाणाऱ्या माणसाला तर डब्बा वेळेवर द्यायलाच लागतो. नंतर छोट्या मुलाचं असं आहे की रडायला लागलं की हातातलं सगळं काम टाकून ना आपल्याला त्यालाच घ्यावं लागतं. म्हणजे आता हे बऱ्याच बायकांबरोबर होत असेल, बऱ्याच बायकांना हा अनुभव असेल किंवा गावाकडं पण काही बायका अशा असतात. म्हणजे मी नाही बोलत आहे की बाबा सगळ्याच बायकांबरोबर असं होतं म्हणून, पण बऱ्याच बायका अशा माझ्यासारख्या असतील की एकट्या मुलांना सांभाळत असतील. तर एकटं सांभाळताना ना खरंच तारेवरची कसरत झाल्यासारखी होते बरं का. कारण वेळेवर टायमिंगला सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, डब्बा सगळं सगळं कपडे पण वाळले पाहिजेत, कारण सकाळ तुम्हाला दुसरे कपडे घालायला पण लागतात ना. तर सगळी कामं खरं तर वेळेवर झालीच पाहिजेत आणि व्हायलाच लागतात, पर्यायच नसतो तिथं काही. पण बोलताना लोकं असं बोलतात की काय ह्यांना काय कामं आहेत, ह्यांना तर नुसतं एवढंच चारच भाकरी करायच्या आणि स्वयंपाकच करायचा आणि हे ते. अरे पण तेवढा तरी करायचं आहे ना. चार माणसांचा केला काय आणि 10 माणसांचा काय केला काय, पण स्वयंपाक करावाच लागतो, कपडे धुवावेच लागतात. लहान मुलं म्हणलं की घरात कपडे भरपूर पडतात, त्याचे शीचे सूचे कपडे दिवसभराचे, नंतर भरपूर कामं असतात बरं का. पण असं त्या तिला ना असं गृहीत धरलं जातं की तिला काय काम आहे बाबा, ती बसून तर असते, ती घरातच असते, मग तिला तेवढं एक मूल सांभाळणं होत नाही का? पण ते एक मूल सांभाळतानाच ना 24 तास ते मूल ना तिच्यासोबत असतं. 24 तास मूल सोबत असतं म्हणजे असं असतं की त्याला दुसऱ्या कोणाची सवयच नसते ना, आईचीच फक्त सवय असते, म्हणजे मम्मीचीच तेवढी सवय असते. त्यामुळं ते समोर सगळ्यांच्या म्हणजे असं तीच एनी टाईम डोळ्यासमोर दिसायला लागते, ती दिसली पाहिजे तीच समोर. नंतर जवळ पण झोपलेलं, दुपारी जरी झोपलं तरी जवळ झोपलेले असली, आणि आता माझ्या तर मुलाचं असंच आहे बरं का खरं तर, जवळ जरी मी झोपलेले असली, तो झोपलेला असला आणि मी जवळ झोपलेले असले ना, त्याला झोपवून मी उठून जरी चालली ना तरी पण तो लगेच उठून बसतो, कारण त्याला चाहूल लागते की आपल्यासोबत म्हणजे आत्ता आपल्याबरोबर कोणीच नाही आहे आणि ती उठून गेली म्हणून. मला हॉलमध्ये पोहोचोस तोपर्यंत तर पाठीमागून ह्याचा आवाज रडलेला येतो. आणि असे की माझा मुलगा ना अजिबात, छोटा मुलगा आहे ना, आणि मोठा तर काही झोपतच नाही दिवसा, पण छोटा मुलगा जो आहे ना तो आत्ता 8 महिने त्याला कंप्लीट झाल्यात, पण तो अजिबात तोही दिवसा झोपत नाही आहे कसलाच. सकाळी तोच आमच्याबरोबरच उठणार आणि म्हणजे आमच्या अगोदर उठतो तो, 5 वाजता उठतो बरोबर, 5-5:30 वाजता. ते संध्याकाळी जोपर्यंत आम्ही झोपत नाही ना तोपर्यंत तो झोपत नाही. दिवसा कुठं 5-10 मिनटं झोपल्यासारखं करतो, नाही तर तो अजिबात झोपत नाही. मग सतत त्याला त्याच्याच मागे मागे पळावं लागतं सतत त्याच्यात. आता तो रांगायला लागलाय, आता तो उठून बसायला लागला, आता तो चार शब्द बोलायला लागला, पण त्याला आपल्या जवळून असं बाजूला करता येत नाही. म्हणजे प्रत्येक हर एका गोष्टीत ना त्याला सोबत घेऊनच सोबत घेऊनच सगळं करावं लागतं. नंतर आता मोठा मुलगा आहे तर मोठ्या मुलावर पण अन्याय केल्यासारखा थोडा थोडा होतो, कारण त्यांनी एखादी गोष्ट मागितली तर मला देता येत नाही छोट्यामुळं. नंतर त्यांनी मग आता खायला पियाला तर खाण्यापिण्याच्या तर गोष्टी तर त्याला करून दिल्याच पाहिजेत ना. मग त्याला त्याच्या पण आवडीनिवडी जपाव्या लागतात मोठ्याच्या पण. म्हणजे खरं तर खरंच बरं का, तारेवरची कसरत असल्यासारखी असते एक बाईची, एकटं सगळं करणं म्हणजे. आणि त्याच्यातून पण ती काहीतरी आपला छंद जोपासते किंवा काहीतरी करायला बघते ना, तर बरेचदा असं होतं की तिला सपोर्ट कोणी नाही करत आहे, आणि कारण हां मोकळीच बसलेली आहे आणि हिला काही काम नाही आणि म्हणून ही असं असं करते तसं करते, हेच बनवते आणि तेच बनवते, हेच करते आणि तेच करते, म्हणून असे बरेच प्रश्न तिच्यावर उचलले जातात. आता ह्या बऱ्याच प्रश्नांवरती पण मी एक व्हिडिओ तुम्हाला बनवेल, पण आता सध्या हेच फक्त की मुलं, लहान मुलं असली ना की नाही, म्हणजे त्या मुलांनाच आपल्याला पूर्णपणे वेळ द्यावा लागतो, कारण दुसरं कोणी बघायलाच नसतं ना. गावाला कसं घेणारी लोकं असतात आणि गावाला इतकं टेन्शन नसतं की बाबांनो मूल कुठं गेलं, कुठं खेळतंय, कुठं नाही, कारण ते तिथं तेवढ्या तेवढ्या एरियात आणि तेवढ्या तेवढ्याच ह्याच्यात खेळत असतं, ही त्यांना घरच्यांना माहिती असतंय सगळं कुठं. पण इथं असं नाही ना, गळ्यात बांधल्यासारखं ते गळ्यातच घेऊन फिरावं लागतं, असं असते ना त्याला. नंतर एका म्हणलं ना, एका हाताने काकाला घ्यायचं, एका हाताने स्वयंपाक करायचा, असं काही असं नाही आहे ना की दुसरं कोणी जवळ असतंय आणि मग त्याच्याकडे दिलं की झालं, आपल्याला 5 मिनटं तरी आराम करायला मिळेल किंवा 5-10 मिनटं तरी आपण मोकळीक घेऊ शकतो. पण असं काहीच नाही आहे ना. पण ह्या गोष्टी ना खरंच लोकांना कळत नाहीत. बोलणारे असं बोलून जातात लगेच की हा हिला काय असं आहे, तिला काय तसं आहे, हे ते.
तर मला इतकंच सांगायचं आहे की कोणालाही म्हणजे कोणी अगदी कोणीही असू द्या, पण त्या व्यक्तीला ना तुम्ही.
तर मला एवढंच सांगायचं आहे की ब्लेम करू नका, म्हणजे त्या व्यक्तीवर आरोप असे करू नका की बाबा तुम्हाला काहीच परिस्थिती माहिती नसताना ना ही नाही, हिला असं आहे, तिला हिला तसंच आहे, तसं आहे नाही, असं नसतंय ना. ज्याला जे कामं आहेत ना ते कामं त्याला करावीच लागतात आणि त्यांना केल्याशिवाय ते पर्यायच नसतो ना. आणि म्हणलं ना मग गावाकडे असू द्या किंवा इकडं असू द्या, शहरात असू द्या, कामं तीच आहेत. फक्त एक आहे की शहराकडच्या बायकांना ना सावलीत, फक्त सावलीत आहे आणि गावाकडच्या बायकांना बाबांनो उन्हात काम करावं लागतं. नंतर हा शेतातलं वगैरे काम आहेच, पण आजकाल शेतात पण एवढं बायकांना काही काम राहिलेलं नाही आहे. सगळं औषधं मारून आणि सगळ्या गोष्टी अशा सोप्या होऊन गेल्यात. त्यामुळे इतकं काही शहरातल्या गावाकडच्या बायकांना पण आता कामं नाहीत, एवढी काही कामं नाहीत राहिलीत. आहेत शेतातली कामं आहेत, असं काही नाही आहेत असं मी म्हणत नाही किंवा माझं म्हणणं असं नाही आहेत की बाबा नाही तर आता त्या पण बायका अशा नाहीत. पण असं आहे की त्या पण आता सुखवाशी झाल्यात, म्हणजे त्यांना पण आता कामं जरा कमी पडतात. हा गुरं जनावरं त्यांचे वैरण काडी हे ते आहे काम, असं नाही म्हणत आहे की मी काय, पण इथं पण मग ज्या काही बायका करणाऱ्या आहेत ना त्या पण भरपूर काय करतात घरात बसून मुलांना सांभाळत सांभाळत मुलांना घेत घेत, पण त्या पण गोष्टीची कदर केली पाहिजे ना. तर नाही असं नसतंय ना. पण ते बोलणारे ना बघत नाहीत, काय नाहीत काय नाही. त्यांचं असं म्हणणं फक्त असतंय की नाही आता तिला काय, ती सावलीत आहे, निवांत आहे ती, तिचं काय एकदम निवांत चाललंय, काय नाही, तिला नुसतं पोरच बघायच्यात, तिला नुसतं असंच करायचं. मग बाकीची सगळी कामं मनाने होत नसतात ना. बेडवर नाही मला हातात जेवण भेटतंय का, मला हातात कुठल्या गोष्टी सगळ्या भेटतायत का, सगळं काय भेटतंय, सगळं तर मलाच करावं लागतं ना. तर सांगायचं एवढंच आहे की कोणत्याही गोष्टीत ना तुम्ही म्हणजे कोणत्याही गोष्टीत अनुभव घेतल्याशिवाय किंवा बघितल्याशिवाय ना तुमचं मत कधीच मांडायचं नसतं. तर एवढंच, अजून बोलायला भरपूर काय आहे, पण चला पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही एखादा विषय किंवा तुम्हाला असं वाटत असेल ना एखाद्या विषयावर तुम्ही मला कमेंट करा की ताई ह्या विषयावर व्हिडिओ बनवा म्हणून, मी त्या विषयावर नक्की व्हिडिओ बनवेन. तसं चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, बोलण्यासारखं भरपूर काय आहे, पण ठीक आहे, आता इथंच आटपते जरा, मुलगा पण उठलाय माझा छोटा. सो चलो बाय. आणि व्हिडिओ आवडल्यास ना नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला जर एखादी गोष्ट काय वाटली तर कमेंटसुद्धा करा. तर चलो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.